iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
वाडा नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदावर बीजेपीच्या रीमा गंधे विराजमान. वाडा नगरपंचायतच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष रीमा गंधे यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. तसेच नगराध्यक्ष व नगरसेवक यांच्यावर वाडावासियांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल रीमा गंधे यांनी प्रथम मतदारांचे आभार मानले. त्याचबरोबर आमच्यावर जो विश्वास जनतेने ठेवला आहे तो विश्वास आम्ही सार्थ ठरवू. वाडा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू. तसेच प्रलंबित असलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न करू, असा विश्वास नगराध्यक्ष रीमा गंधे यांनी व्यक्त केला. या पदग्रहण सोहळ्यासाठी पालघर लोकसभेचे खासदार सवरा साहेब, विक्रमगड विधानसभेचे आमदार भोये साहेब, भिवंडी ग्रामीणचे आमदार मोरे साहेब तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही नगराध्यक्ष पदावर विराजमान झालेले आहेत आणि आज सर्वत्र भाजप कार्यकर्त्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण आहे.
2017पासून मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून काम करते आहे. तिथपासूनच मला पक्ष काय असतो, समाजसेवा खऱ्या अर्थाने काय असते, यात एक पाणी घालण्याचं काम आमच्या पक्षाने केलं आणि मी माझं काम करत होते. छोट्या छोट्या गोष्टीतून कोणा सगळ्यांना मदत करण्याचं असो किंवा नगरसेविका म्हणून प्रशासनाचं काम करत असो, या अर्थाने मी माझ्या परीने काम करत होते. पण मला सर्वांनी बळ दिलं. आपल्या सर्व वाडे शहराच्या जनतेने मला आशीर्वादरूपी मतं दिली आणि ते एक मला बळ दिलं आणि या सर्वांच्या बळाने, एक पाठिंब्याने आज मी नगराध्यक्ष पद हे भूषवित आहे. हे सर्वांचंच यश आहे. भारतीय जनता पार्टी ही या ऐतिहासिक क्षणाचं खूप वर्षांपासून वाट पाहते आहे आणि त्यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जोश होता आणि हे सर्वांचे कष्टाचं फळ आहे की मी आज त्यांच्यातलीच एक कार्यकर्ती इथे नगराध्यक्ष म्हणून विराजमान होत आहे. त्यांनी ठेवलेला हा विश्वास मी माझ्या कार्यातून नक्कीच त्यांना पूर्ण करून दाखवीन. त्यांनी जे एक विकसित वाडा शहर जे स्वप्न पाहिलेलं आहे ते मी नक्कीच पूर्ण करीन. आज आपण बघत आहात, सर्व मान्यवर आज उपस्थित आहेत. ते आज मला या नगराध्यक्षाचा पदभार जो म्हणतो तर ह्या पदाचा भार कमी व्हावा आणि आम्ही तुला सगळे बळ देत आहोत आणि वाड्या शहराचा विकासात च्या कार्यात जास्तीत जास्त आम्ही तुम्हाला कशी मदत करू या सर्वांच्या आशीर्वादाने मी हे काम करणार आहे. त्यामुळे जो काही विकास असेल हा सर्वांच्याच एक कष्टाचा भाग असणार आहे. मी माझे संपूर्ण प्रयत्न यासाठी देणार आहे. धन्यवाद.
वाडेकरांची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी सरपंच असावा, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असावा आणि त्याच्या पूर्ती होते, त्याचा अतिशय आनंद होतो. या ठिकाणी काम करताना नगराध्यक्षांचं नक्की कौतुक केलं पाहिजे. आम्ही त्यांना गेल्या निवडणुकीच्या काळामध्ये 15 दिवस सतत बघत होतो. अतिशय उत्साहाने काम करणारे ते आहेत. कधीही त्यांच्या चेहऱ्यावर नाराजीचा सूर नाही आणि जे सांगतील ते प्रामाणिकपणे ऐकून काम करणाऱ्या, या शहराच्या विकासामध्ये सहभाग देणाऱ्या आणि शहर कसं पुढे जाईल, भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी नगराध्यक्ष असताना कशा प्रकारचं काम होते, अशा प्रकारचं एक आदर्श निर्माण त्या करतील अशी मला आशा वाटते. आणि या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. ते सुद्धा अतिशय योग्य पद्धतीने या आमच्या सर्व 15 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करत होते, सहकार्य करत होते. आणि आपण सर्व नागरिक आणि आमचे सर्व नगरसेवक, 17च्या नंतर 17 नगरसेवक रीमाताईंना सहकार्य करतील अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि रीमाताईंना आणि या नगराध्यक्षाच्या पदाला, नगरसेवकांना आणि पूर्ण वाड्याच्या जनतेला सुखसोयीने युक्त करतील अशा प्रकारची आशा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.